nagpanchami एक पौराणिक कथा. अगदी प्राचीन काळात पृथ्वीवर सर्पजातीचं वर्चस्व फार मोठं होतं. साप हे उष्णतेच्या आणि विषारी शक्तीचं प्रतीक मानले जात. लोक सापांपासून फार घाबरत आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न करत. परंतु त्याच सर्पांमध्ये असे काही साप होते जे देवतेप्रमाणे पूजले जात. त्या काळात जान्मेजय नावाचा एक पराक्रमी राजा होता. त्याचे वडील राजा परीक्षित यांचा मृत्यू तक्षक नावाच्या सर्पाच्या विषामुळे झाला होता. त्यामुळे जान्मेजयाच्या मनात सर्पांविषयी खूप द्वेष होता. राजाने एकदा प्रतिज्ञा केली, संपूर्ण पृथ्वीवरील सगळ्या सर्पांचा नाश होईपर्यंत मी थांबणार नाही. त्याने सर्पसत्र नावाचा एक मोठा यज्ञ आयोजित केला. त्या यज्ञात ब्राह्मणांनी मंत्रोच्चार सुरू केला आणि मंत्राच्या प्रभावाने पृथ्वीवरील हजारो साप यज्ञकुंडात ओढले जाऊ लागले. अनेक निरपराध नागही त्यात जळून नष्ट झाले. याचवेळी अस्तिक ऋषी नावाच्या एका अत्यंत बुद्धिमान आणि धर्मशील बाल बालब्राह्मणाने यज्ञ थांबवण्यासाठी हस्तक्षेप केला. त्याने जान्मेजयाच्या सापाचं महत्त्व आणि निसर्गातील त्यांची भूमिका समजावली. अस्तिक ऋषी म्हणाला, राजा, साप हे विनाशक नाहीत, ते निसर्गातील संतुलन राखतात. त्यांच्याशिवाय शेती, जलस्रोत, पर्यावरण यांचं संतुलन बिघडतं. जान्मेजयाला आपल्या कृतीची जाणीव झाली आणि त्याने सर्पयज्ञ थांबवला. तक्षक नाग आणि उरलेले नाग वाचले. त्या दिवसापासून सापांप्रती आदरभाव दाखविण्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी आणि निसर्गाच्या संतुलनासाठी लोकांनी नागदेवतेची पूजा सुरू केली. हाच दिवस नागपंचमी म्हणून ओळखला जातो. तुम्हाला ही माहिती आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.